Preview.
सुरू झालेला आहे. कशा प्रकारचे मुद्दे असणार आहेत आणि भंडारा गोंदियासाठी विकासाची काय चालना?
मी बहुजन आणि ओबीसी महासंघाचा अध्यक्ष आहे, राष्ट्रीय ओबीसी महा महासंघाचा कार्याध्यक्ष आहे. माझी विचारसरणी ही नेहमी बहुजनाच्या हिताकरता राहिली आहे. त्यामुळे मी जर लोकसभेवर गेलो, जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे देशामध्ये, हा पहिला मुद्दा राहील माझा. ओबीसीचं, आदिवासीचं, एस सीचं आरक्षण त्या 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 जातीच्या प्रमाणात मिळालं पाहिजे, लोकसंख्येच्या प्रमाणात मिळालं पाहिजे, हा हाऊसमधला मुद्दा मी मनात आजही नाही, खासदार लढतो म्हणून नाही, खासदार लढावा आमदार असताना मी हाऊसमध्ये विधानसभेत या गोष्टी त्या काळात मांडल्या होत्या आणि ते माझ्या मनामधली गोष्ट आहे, कारण मी बहुजनांचा नेता आहे. दुसरी गोष्ट, जो आज मी लढत लढतो आहे, माझ्या भागामध्ये शेतकऱ्यांनी जमीन दिल्या, भेलचा कारखाना उभा होईल म्हणून प्र-, प्रफुल्ल पटेलनी प्रयत्न केला, त्यानंतर दुसरे खासदार आता मेंढे होते, याच्या पहिले पटोले होते, त्या मेन मुद्द्याकडे पटोले आणि मेंढेने कधी बघितलंच नाही आणि राजीनामा येणं फक्त हे नौटंकी, पेंड्या जाळणं, हे करणं, ह्या, या, या विषय सोडून द्या. आम्ही कन्स्ट्रक्शन काम केलं, आम्ही आपापलं आता आम्हाला साकोली जिल्हा मला बनवायचा आहे, त्याच्यामध्ये देवरी नवीन मला ही तालुका कोणती आपली मा आढाळ बनवायची आहे, तिकडे गोंदिया गोंदिया जिल्ह्यामध्ये ते जुनीच मागणी आहे, डौवा की कोणतं गाव आहे तो आपला, अ?
डवणीवाडा डवणीवाडा
नाही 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 तो आपला तिरोडा तालुक्यातील गाव आहे, दवणेवाडा, <coughs> दवणेवाडा तालुक्याचा आहे मुद्दा, तिकडे होता जुना मुद्दा आहे, तो राहिला आहे.
तिरोडा तालुका.
लाकडीसोबत आढाळ होता, दवणेवाडा होता, ते राहिले आहे, अजून पलांदूर आहे, दिघोरी आहे, असे मोठा आहे या साकोलीला जिल्हा बनवायचा एक माझं स्वप्न आहे. आणि या भागामध्ये ऊस कारखाने आहेत. आता इरिगेशनचा डॅम झाला आमचा गोशेचा, पवनी भाग सुपूक आहे, सुफल आहे. मी बासमती प्लांट केला तेव्हा पवनी भागामधून सगळ्यात जास्त बासमतीचं उत्पन्न आलं, चांगलं चाललं होतं, पण ते तु तुकडा पडला आणि मशिनरी आमच्या काम नाही केल्यामुळे एक्सपोर्टमध्ये आम्ही कमजोर झालो. त्यामुळे पवनी भागाच्या लोकांना एक लाख रुपये एका एकरामध्ये उत्पन्न मिळालं बासमतीचं. त्या प्र प्रकारे आता पश्चिम महाराष्ट्रात लोकं ऊसाच्या कारखान्यावर हे करतात, एक एक लाख दोन दोन लाख उत्पन्न घेतात. आपण धानाच्या फसलामध्ये वीस हजार घेतो. तर माझी इच्छा होती आणि मी सहकारावर नाही तर प्रायव्हेट कारखाना काढणार होतो, पण दोन हजार नऊला माझा गाडा तो या लोकांनी थांबवला. आता मी प्रफुल्ल पटेलजी, अजून आमचे मित्र ते कदम साहेब, पतंगराव कदमशी माझे बोललं होतं की तू एक आमचे आम्हाला सपोर्ट करा, आणि त्यावेळेला स्वर्गीय विलासरावजी होते. तर आम्ही या भागामध्ये त्यांच्या सहयोगाने एम एस कॉपरेटिव्हच्या माध्यमातून एक शुगर कारखाना, माझ्याकडे चाळीस एकर जागासुद्धा मिळालेली आहे.
ती जागा मी ठेवली आहे अड्याळ अड्याळ रोडवरती, त्या त्या चाळीस पन्नास एकर जागामध्ये. आणि कारण पवनीचा अड्याळकडून ऊस येईल तर फायदा होईल. ऊसाचा कारखाना करायचा माझ्या मनामध्ये होता आणि जिल्ह्यामध्ये दुसरेसुद्धा अजून प्रोजेक्ट आणायचं मनात आणि एम I D C तालुक्याला एम I D C झाली पाहिजे हा माझा उद्देश राहील.
भाऊ, सध्या एक मुद्दा आहे की वर्तमान खासदार सुनील मेंढे यांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे की त्यांनी अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये त्यांच्या प्रचारसभा होऊ दिलं नाही आणि त्यांना गावातून बाहेर हाकलण्यात आलं, काय सांगणार?
नाही, त्यांनी तो निगेटिव्ह राहिला, कोणाला कोणी काढला हा विषय नाही आहे. कोणी काँग्रेसचे कार्यकर्ते हेतुपुरस्सर करू शकतात, आमच्यावरही वार होता. मलासुद्धा माझ्या विधानसभेमध्ये दिघोरीमध्ये हेतुपुरस्सर वार करण्याचा प्रयत्न झाला होता, एफ I R झाला होता. आणि म्हणजे ब्रह्मपुरीचे लोक आणून मला जे जीवे मारण्याचा कार्यक्रम त्या विधानसभेचा निवडणूक होते, नाना पटोले भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते. असे हल्ले होत राहतात. मी ते कोणाचा कोणाला कोणी काय केलं, काम नाही केलं हे त्या मेंढेवर आरोप आहे, हे सगळ्या जनतेला माहीत आहे. तो घुमत राहिला इकडे लोकांचा, तो is not not a politically. पण जे लोक त्याला हमले करून जर बाजूला करतात त्या लोकांनीसुद्धा काय केलं आहे, हेच धंदे केले आहे. लोकांवर हमले करणे, लोकांवरती हे करणे, आपले हेके करी, आपली हिटलरशाही करून दाबणं. आता एवढा मोठा मी काँग्रेसचा नेता, काँग्रेस सांभाळली, सगळं केलं. ऐन वेळेला माझं तिकीट कापणं म्हणजे हे हिटलरशाही नव्हे का? म्हणजे ज्याला आम्ही मोठं सापाला दूध पाजलं झालं त्याला आम्ही काँग्रेसमध्ये घेतलं, सोनिया गांधीच्या म्हणून दिलं, आणलं त्याला विधानसभेत अठ्ठ्याण्णवला रडत दिल्लीत माझ्या माझ्याकडे आला. ॲडव्होकेट मधु बेदरकर आमदारासोबत माझ्याकडे आला, मी त्याला एका मिनिटामध्ये मान्य केलं. मधु बेदर केसरबाचे आमदार होते आणि मी दिलं तिकीट. तर असा काँग्रेस काँग्रेस नाही, त्याची ती छावा संघटना आहे जी आहे, हे मला वाटतं काँग्रेसचं कृत्य नाही होऊ शकत. हे छावा संघटनेचे काही जे कार्यकर्ते आहेत त्या लोकांनी त्या याच्यावर हे वातावरण आहे. परंतु आता आमची आणि मेंढ्याची खरी लढाई लढाई आहे. काल राष्ट्रवादी नेता प्रफुल्ल पटेल बोलून गेलाच आहे. आणि आता हळूहळू काँग्रेस, मी काँग्रेसचाच उमेदवार आहे, मी काही मला काही कोणाला मागायचं नाही, मी काँग्रेसवाल्यांनाच मतदान, म्हणजे काँग्रेस मी उभी केली आहे. आणि काँग्रेसचा कॅन्डिडेट डम्मी आहे, सगळं जगाला माहीत आहे कसं कॅन्डिडेट केला, काय केला, काय काय त्याच्यामध्ये झालं आहे, कसं काही त्यांना देण्यात आलं, त्याच्यात दुप्पटा नाही काँग्रेसचा. हा सरपंच कार्यकर्ता आहे, कधी कार्यकर्ता नाही. अशा माणसाला तिकीट देऊन आर्थिक व्यवहारातून झालेला आहे, हे सगळ्या जगाला माहीत झालं आहे. देश सोनिया गांधी पण केस केली आहे, तीनदा याला तर दिल्लीला बोलावलं लोकांच्या तक्रारीवरून, उसंडीने राजीनामा दिला, तिकडं त्या नितीन कोळवतीने राजीनामा दिला, तिकडं त्या चंद्रपुराने राजीनामा दिला. आम I S आमचा ऑफिसर चांगला ऑफिसर काँग्रेसचा होता गजबीर, ते सुद्धा आता अपक्ष लढत आहेत. मी सुद्धा अपक्ष लढत आहे. मी दहा दहा वीस पंधरा पंधरा वेळ वर्ष जिल्हा परिषद पाच दहा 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 रेजिम पाच पाच रेजिम जिल्हा परिषद बसवणारा माणूस, पंचवीस पन्नास शंभर दोनशे लोकांना जिल्हा परिषद सदस्य बनवलं असेल, नगरपालिका सदस्य दोन चारशे लोकांना बनवलं असेल, तो नेता मी अपक्ष लढतो आहे. म्हणजे हिटलर साहेब विरुद्धचा हा लढा आहे, हा काय काँग्रेसच्या विरुद्ध नाही, हा पटोले विरुद्ध आमचा लढा आहे.
तेरा तारखेला राहुल गांधींची सभा आहे, तुमची भेट होण्याची शक्यता आहे का?
राहुल गांधी आले, मला जर म-, परवानगी देतो अवश्य भेटेल, काही गोष्टी सांगेन. राहुल गांधीलाच मी समर्थन मागेन वेळप्रसंगी, बा इथं मा माझी पसंत चांगली आहे. त्याच्यावर ना राहुल गांधी जर मला काही का म्हणतात त्याच्यावर काही वाटलं तर आपण काही चांगला त्या राहुल गांधीच्या म्हणण्यानुसार चांगला निर्णयसुद्धा घेऊ शकतो आपण. त्यांना म्हणून आम्हाला सपोर्ट करा. काही वेळेस झाला आहे अमरावतीला राणाला सपोर्ट द्यावा लागला काँग्रेसला, राष्ट्रवादीला मागच्या वेळेला राणा निवडून आले राष्ट्रवादी तिकिटावर, ते असेच अपक्ष होते, समर्थन द्यावं लागलं. आणि तशी परिस्थिती आहे भंडारा कोणत्या जिल्ह्यात आहे.
तुम्ही आरोप केले आहेत की साकोलीला नाना पटोले यांचं त्या भवन कार्यालय बनणार आहे, त्याच्यावर काय?
नाना पटोले जिथे आपलं घर बांधत आहे ते काँग्रेसचं ऑफिस होतं. हा चित्रा वाघने याला चिरपुंजीमध्ये एका महिलेच्याबद्दल आरोप केलं होतं, तर हा चमडीचोर माणूस आहे तिने त्यावेळेस म्हटलं होतं. तर असे या कॅरेक्टरलेस माणसाला हे सोडा, पण ज्या काँग्रेस पार्टीला आम्ही उभं केलं, त्या आदिवासीला भवन दिलं, त्याला याला भवन दिलं, गोवारी समाज जागा दिली, तो सदाशिव वलतरे समाज आहे, ढिवर समाज तो मार आपला आम्ही बँकेत त्याला समोर केलं, त्या त्या ढिवर समाज त्याला जागा सोडून दिली. गोवारीचे ते आमचे हे आहेत नेता आहे आमचा तो गोवारीचा, वरले इरले वगैरे, तरी जिल्हा परिषद सदस्य बाई आहे ती, तर त्यांची जागा ती जागा यांनी भडकवून आपल्या आता नावावर कोणा एस डी ओला धरून ते सभागृह एकदम पाडलेलं आहे, जनतेला माहीत आहे. पूर्ण जमीनदोस्त केलं, तीन मजली बिल्डिंग पाडली होती आणि त्या लोकांना समाजाला काँग्रेस पक्षाकरता तीन चार भाग वाटून दिले होते. तर काँग्रेस पार्टीचं ऑफिसच आहे, ते होमराज कापगते अध्यक्ष त्या ठिकाणी बसत होते, त्या ठिकाणी आपलं घर बांधलं. आता ती केस आम्हाला हायकोर्टात न्यावं लागेल, हायकोर्ट टाकवलं, आता इलेक्शन आहे, आम्ही उद्या परवाच रेट याचिका टाकणार आणि काँग्रेसला ती जागा मिळवून देणार, कारण ती काँग्रेसची आणि गोवारी समाजाची जागा आहे, आदिवासी भवनाची जागा आहे आणि एक आहे ढिवर समाज, तीन समाजाला आम्ही आणि एक मग याला आहे काहीतरी बौद्ध विहाराला, आणि ते आम्ही चार तुकडे काहीतरी पाडून दिले होते, मला आठवते आता. आणि त्यातले पत्र कागदपत्रसुद्धा एस डी ओला दिले, त्याचे प्रूफ आहेत, एस डी ओने त्याला मान्यतासुद्धा दिलेली आहे. आता हा माणसाला जमीन, मी त्याला जमीन देतो, आमच्या जमिनीवर बांध रे बाबा, परंतु त्याला मॅसेज पण दिला होता शबी लद्दानी मार्फत, इथं बांधू नये आणि मी पाळलेला आहे. परंतु त्याची नियत, तो म्हणतात ना ते खावाची, ते खालची खावाची शेण खावाची त्याची नियत राहते, तो माणूस ते धंदे करेल आणि अजून माझ्या हाताने पुन्हा तो घर पडेल, कायद्याने पडेल, का कलेक्टरच्या आदेशाने पडेल आणि मी पाडला. मी एकदा सोडलं होतं आणि मला सभामंडपाला त्यांनी लाखणीच्या जागा आहे म्हटलं होतं, मी सभामंडप बांधलं होतं, तिथे आता अतिक्रमण करून बसलेत. त्या अशोक चोले नावाच्या व्यक्तीला उपोषणाला बसवलं होतं, आम्ही सभामंडप बांधलं तर रस्त्याच्या बाजूला चांगलं, आता ते लहान लग्न होऊ शकते, आमचं विचारसरणी कुठे, त्याची विचारसरणी कुठे आहे? तो महाराष्ट्राचा अध्यक्ष बनला आहे. ज्या भाजपमधून आमदार खासदार झाला ते त्याला मोजत नव्हते. हे ते एक आमदार होते आमच्या इथले साकोलीचे, आणि तो बसला तर एक एक कार्यकर्ता त्याच्यासोबत नाही साकोलीत, सगळे त्या आमदाराच्या पाठीमागं होते. हे आमदार त्याचा वाद झाला, त्यामुळे नाराजाने तो मारा भाजप सोडा होते सोडून घेतली. तर राहुल गांधीला काय माहीत, सोनिया गांधीला काय माहीत, हा सोडतो म्हणून याला मारतो हिरो केलं. त्या चक्करमध्ये आता अशोकराव चव्हाण चालला गेला, तिकडे आता मोठे मोठे नोते नेते चालले गेले, आता पारवे आमदार चालला गेला काल परवा, चांगला आमचा गोष्टी समाजाचा आमदार आमचा. तर असे खूप नाराज आहेत आणि अजून त्याची पळगण चालेल. हे पूर्ण महाराष्ट्र संपायला निघला आहे. ह्या मॅच मिक्सिंगमध्ये हुशार आहे. विधान परिषदेचे वोटसुद्धा या माणसाने विकला आहे. मी जगजाहीर करतो, प्रूफ करून देईन. सुधाकर गणगणे नावाचा महाराष्ट्राचा माणूस आता जिवंत आहे अकोल्याला, त्याचं होट मारलं आणि विलासराव देशमुखनी याला बाहेर काढलं होतं. हा तिथून काँग्रेसतून बाहेर गेला होता. विलासराव जिवंत असं अंदर आलाच नसता तो. आता सोनिया गांधी राहुल गांधी कळत नाही, तो वेणुगोपाल त्यांना का माहीत आहे? आणि आमचे महाराष्ट्राचे बाळासाहेब थोरात वगैरे थंडे आहेत, बोलत नाही आहे. त्यांना माणूस चांगले आहेत, बोलत नाही त्यासमोर. अरे का घाबरता तुम्ही, एवढा मोठा थोरात आहेत तुम्ही, आणि का बोल बोलत नाही? ते माझ्या सी एस सीत नाव नाही टाकलं एवढ्याला, मग थोरात साहेबांनी टाकलं, समझोता करून दिलं. तरी पण तो माणूस मी या वेळेला दोन ते तीन लाखांनी रेकाट मतांनी महाराष्ट्रातल्या रेकाट मतांनी निवडून येणार तो, हे मी माझी जनता आज मला म्हणते. आता पाहू, आता मी लढलो आहे अन्यायाविरुद्ध, मी अन्यायाविरुद्ध लढलो आहे, मी काँग्रेसविरुद्ध नाही, एका अन्याय करणाऱ्या हिटलरशाही विरुद्ध लढत आहे आणि काँग्रेसचंच मला समर्थन मिळेल. आखरी सतरा तारखेला मिळेल, सोळाला मिळेल, परंतु मिळेल. आणि काँग्रेसच्याच मोठ्या नेत्यांनी मला लढा म्हणून सांगितलं आहे आणि मी त्यामुळे मी लढाई करत आहे. माझी लढाई भारतीय जनता पार्टीशी आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.